मध्ये आवक आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमधला बाजारभाव काय राहणार आहे ते आपल्याला लाईव्हच्या माध्यमातून बघायचं आहे. तर सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा बाजार समितीमधला बाजारभाव बघत आहात. काय बाजारभाव जाणार आहे याची माहिती तुम्हाला पुढच्या 10-20 मिनिटामध्ये बाजारभावचं करंट अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे पोहोचवण्याचं काम मी करत असतो. माझं नाव अनिल आहे. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि लिलावाला बी सुरुवात झालेली आहे. लिलावाला सुरुवात होऊन 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. लवकर सर्व शेतकऱ्यांना ऑनलाईन येऊन आपला बाजारभाव बघायचा आहे. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 80 गाड्यांची आवक आलेली आहे. तर इकडं आता आपण लिलाव सुरू झालेला आहे. हे पाऊस पडलेला नाही आहे, पाणी दिलेलं आहे, सिमेंटला पाणी दिलेलं आहे, काम झालेलं आहे रोडाचं, त्याच्यामुळं असं पाणी दिसत आहे. पाऊस अजून कालपासून नाही आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये, तर आता सध्याला तर पाऊस नाही आहे. बाकी आपण 50 ते 53 लोक ऑनलाईन जोडलेलो आहोत. तर या पार्श्वभूमीवर, महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर एक मंत्री जे की शेतकऱ्यांचे मनोगत, शेतकऱ्यांची अडचणी जाणून घेण्यासाठी त्यांना आपण निवड करून दिलेलं आहे. तर ते जे मंत्री सध्या रम्मीचा गेम खेळत असताना आपल्याला आपल्या चॅनलच्या ह्याच्यामधनं, यूट्यूबमधनं किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसत आहेत. महाराष्ट्राच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या अडचणीसाठी निवडून देण्यात आलेले कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. ते रम्मी खेळताना, पत्ते खेळताना, आपल्या मीटिंगमध्ये असताना ते दिसून आलेले आहेत. तर असं आपल्या शेतकऱ्यांची अडचणी जाणून घेण्यासाठी त्यांना लक्षपूर्वक सर्वांना त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणार आहे. संध्याकाळी व्हिडिओ येणार आहे. तर लिलावाला सुरुवात झालेली आहे, तो असू द्या विषय वेगळा. इथला बघूया, काळे यांचा लिलाव चालू आहे. मीडियम कांदा नाही आहे, त्याच्यापेक्षा बारीक कांदा आहे, गोलटी कांदा आहे, गोलटा गोलटी मिक्स आहे. 14 लाईक झालेले आहेत. 625 रुपये, 625, 650 रुपये चालू आहे. मीडियम कांदा आहे, एकदम छोटा, गोलटा गोलटी मिक्स आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर एक लाईक करून घ्या. 700 रुपये जातोय तो कांदा, बघू शकता तुम्ही, लहान कांदा आहे. मी कांदा जवळ घेऊन दाखवेनच. बाळासाहेब रामराम, नमस्कार. 700 रुपयाचा कांदा मी दाखवणार आहे, तिकडे आलोय. बाळासाहेब रामराम, सर्वांना नमस्कार. किरण नमस्कार.
दाखवा की RMK sir पैलवान आहे.
तर 700 रुपयाचा कांदा हा दाखवतो मी, एक मिनिट थांबा.
तर हा कांदा बघू शकता तुम्ही, 700 रुपये प्रति क्विंटल गोल्टी मिक्स आहे. हा कांदा लहान आहे, एकदम साईजनी लहान आहे. काळे यांच्या लिलावामध्ये आता आपण लिलाव झालेला आहे. 700 रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. विनंती आहे, 26 लाईक झालेले आहेत. इच्छा अपेक्षा करतो 100 लाईक पर्यंत घेऊन जाचाल अशी अपेक्षा आहे. तर बघूया पुढचा बाजारभाव बघूया. हा कांदा दिसला ना व्यवस्थित बघा. नवनाथ जयहरी. बाळू यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? तर बाळू, आज सोलापूर मार्केटमध्ये 80 गाड्यांची आवक आलेली आहे. ओके. हा बघू शकता, चिंगळी कांदा मिक्स आहे, 500 रुपयाच्या जवळपास गेलेला आहे. बाळासाहेब, लिलावाला सुरुवात होऊन आताच 5-10 मिनिटं झालेले आहेत. अजून सर्वात हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसलेला नाही आहे. बघूया. पुढच्या 5 ते 10 मिनिटामध्ये कळेलच आपल्याला हायेस्ट बाजारभाव काय जाणार आहे. तोपर्यंत आपण इकडं बघा, 1275 रुपये चालू आहे. एक मिनिट थांबा. बाळू, गुड मॉर्निंग. 1300 रुपये चालू आहे, अजून पूर्ण लिलाव झालेला नाही आहे. प्रशांत नमस्कार. ओके, 1400 रुपये असा प्रति क्विंटल तो कांदा गेलेला आहे, 1400 रुपये. तर ठीक आहे, आता आपण अजून दुसरा लिलाव बघूया, दुसऱ्याकडचा लिलाव बघूया बाजारभाव. कदम अण्णा यांच्या लिलावकडे आपण जाऊया.
साईजने कांदा मोठा आहे. कदम अण्णा यांच्या लिलावामधला 1400 रुपये भाव चालू आहे. ओके, 1625 रुपये असा या कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. कदम अण्णा यांच्या लिलावामधला आपण बाजारभाव बघत आहोत 1625 रुपये. 1625 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का कमेंट करा. बाळू नमस्कार. प्रशांत नक्कीच हा बघू शकता तुम्ही 1625 रुपये असा कदम अण्णा यांच्या लिलावामधला आता हा बाजारभाव गेलेला आहे. पण याच्या बाजूचा जो कांदा आहे खराब आहे, 100 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. हा बघा सरासरी मार्केट 1625 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. समर सिंग नमस्कार. काल कमेंट केला होता तुम्ही परवा बहुतेक. बरं असू दे, हा बाजूचा लिलाव झालेला आहे. हा 100 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. कांदा खराब आहे, पत्ती निघालेला आहे, थोडाफार सडलेला कांदा आहे हा, पूर्ण नाही पण थोडाफार आहे, सडत आहे हा कांदा. आणि अशा जाळीच्या पिशवीमध्ये जर कांदा असेल तर तो नक्कीच अजून भिजल्यावर मग पूर्णपणे खराब होण्याचा चान्सेस आहे. 100 रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. रोहन नमस्कार बॉस मालक. तर ठीक आहे, आपण अलीकडे आलेलो आहोत, बघूया इकडचा बाजारभाव. 2 मिनिटं थांबा. ओके, 1450 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, माणिक 2 मिनिटं. अरविंद, माझ्या साध्या व्हिडिओला तुम्ही कमेंट करा की लाईव्ह व्हिडिओमध्ये नंबर देता येत नाही, नाहीतर मला फोन कॉल येतात. आपला मोबाईल एकतर साधा आहे, मग उगं फिरत बसतंय.
कोण आहे मालक? 14.5, 1500 रुपये, 1500 रुपये होत मला.
1500 रुपये असा हा कांदा गेलेला आहे.
1500 रुपये, 1500 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. कांद्या या पिशवीमध्ये काही कांदे काजळे आलेले दिसून येत आहेत. 1500 रुपये असा प्रति क्विंटल हा कांदा गेलेला आहे. कांदा चांगला आहे, तसा वाळलेला आहे, पण काजळी आहेत काही कांद्याला. बघूया पुढचा बाजारभाव बघूया.
16, 16.5, 16.5, 16.5, 16.5 सर्व भाड्यावर. 16.5, 16.5, 16.5,
कांद्याची क्वालिटी चांगली साईज आहे. 1650 रुपये चालू आहे.
16.5, 16.5, ओढ हो री. 16.5, 17.5, 17.5, 17.5 सर्व जाते. 17.75, 17.75 होल्या, 17.75, 1700, 1700 रुपये, 17 यानो ಮಾಡಲ್ಲ ಹ್ಯಾಂಗಿದ್ದಂಗೆ ಬೇಡ ನಡೀತಿ ಬೇಡ ಬಿಡ್ಬಿಡು. 1700 ರೂಪಾಯಿ, 1700 रुपये.
1700 रुपये भाव चालू आहे. 35 पिशवीचं वक्कल आहे. कांदा मोठा आहे.
1720 रुपये.
साइज साइज.
35 का लाट है.
35 का.
और एक दो भाड़ो बोले तो बढ़ दे.
ए हरी नंद.
1720 रुपये.
काटने का शेट.
1720 रुपये, 50 रुपये, 1750 रुपये देऊ का मालक? ए 1800 रुपये.
ओके, तर आतापर्यंत आपल्याला हायेस्ट बाजारभाव दिसून आलेला आहे 1800 रुपये असा या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल. कांदा वाळलेला आहे आणि कांद्याची साईज आहे, निवड व्यवस्थित आहे. 1800 रुपये प्रति क्विंटल. पंकज, आतापर्यंतचा टॉप भाव हाच बघण्यात आलेला आहे माझ्या समोर तरी. बाकी पूर्ण मार्केटमध्ये माहीत नाही, पण आपल्या लाईव्हमध्ये असताना आतापर्यंतचा हाच बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे 1800 रुपयेपर्यंत. तर सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये 80 गाड्यांची आवक आलेली आहे. व्हिडिओ जरा माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सर्व शेतकऱ्यांना बघणाऱ्यांना विनंती आहे, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेऊ शकता. 70% लोक सबस्क्राईब केलेले नाही आहेत, 30% लोक सबस्क्राईब केलेले आहेत, म्हणजे 70% लोक फक्त व्हिडिओ बघत असतात. तर विनंती आहे, अशी माहिती तुम्हाला दररोज आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दिली जाते. तुम्हाला आवक किती आहे, टॉपचा बाजारभाव काय आहे सरासरी आणि हायेस्ट बाजारभाव काय आहे याची माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. आज सोलापूर मार्केटमध्ये 80 गाड्यांची आवक आलेली आहे. 1800 रुपयाचा कांदा हा आहे आत्ता झालेला लिलाव. प्रतीक, रामराम प्रतीक.
रत्नदीप धन्यवाद बॉस. अरविंद मालक, जरा आपला मोबाईल साधा आहे आता, त्याच्यामुळं मला माझा फ्रंट कॅमेरा पण ओपन होत नाही आहे, कारण ते कॅमेरा समोरचा कॅमेरा बिघडलेला आहे. ओप्पोचा मोबाईल आहे, फ्रंट कॅमेरा होता, ते ओपन होत नाही.
1425 रुपये, 1425 रुपये.
1425 रुपये जातोय. बघूया पुढं. सोलापूर मार्केट टाक येत आहे.
सोलापूर मार्केट का?
हा निलेश रामराम.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200.
प्रत्येक 2 मिनिटं. त्यांचा निलाव बहुतेक उशिरा होत असेल. 1225 रुपये कांदा जातोय.
1250, 1275.
केशव यांचा कमेंट आहे, निर्यात कधी होणार आहे? तर केशव, जशी माहिती येईल, जशी अपडेट येईल तसं आपल्या चॅनलवर सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करेलच मी, पण अजून काही एवढ्यामध्ये माहिती भेटलेली नाही आहे. 1275 रुपये भाव चालू आहे.
अरे अरे मला 1200 रुपये केले का बोला?
ओके, फायनली 1300 रुपये प्रति क्विंटल असा हा कांदा गेलेला आहे. 1300 रुपये कांदा मी दाखवतो जवळ घेऊन, बघू शकता तुम्ही. 1300 रुपये. कांद्याची जी साईज आहे ती सर्व कांदे साईज एक प्रकार आहेत, म्हणजे लहान मोठे किंवा असे काही चिंगळी गोलटी मिक्स नाही आहे कांद्यामध्ये. सर्व कांद्याची साईज बरोबर आहे आणि कांदा वाळलेला आहे. 1300 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. पण या कांद्यामध्ये काही कांदे मोजके, जेमतेम मोजके कांदे, पण हेच कांदे आज न उद्या हे खराब करून टाकतात. जर पिशवीमध्ये पॅक असेल तर हेच कांदे बाकीच्या कांद्याला प्रभाव पडू शकतो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं कांदा. अरे हरी यांचा कमेंट, हरी राम राम. तर ठीक आहे, पलीकडे जाऊया, बघूया. आतापर्यंत आपण 1800 रुपयेपर्यंत बाजारभाव बघितलेला आहे, 1800 रुपये. हा जो कांदा बघत आहात तुम्ही, मगाशी गेलेला आहे, दाखवलेला आहे मी लाईव्हमध्ये. हायेस्ट एवढाच मार्केट आपल्याला दिसून आलेला आहे, 1800 रुपये. कांद्याची साईज भरपूर म्हणजे मोठी आहे. 65 लाईक झालेले आहेत, 100 लाईकपर्यंत घेऊन चला.
ब्रह्मदेव 2 मिनिटं. अर्जुन नमस्कार. प्रतीक गेलेला आहे का माहीत नाही, माहीत नाही. आपल्याला जे आपल्या समोर गेलेलं तेच आपण सांगत असतो. आपल्या समोर काय गेलेलं तेवढंच.
14.15, 14.15, 1425, 50, 75, 1475, 1475, 1475, 1525, 1525, 1525, 1525, 1525 रुपये, 1525 रुपये.
नवनाथ नमस्कार, जय हरी.
1525, 1525, 1525, 1525 रुपये, 50 रुपये, 1550, 75, 1575, 1575, 1575, 1575, ए अजीम, 1575, 1575, 1600, 1600, 1600.
1575 पासून फायनली हा कांदा 1600 रुपये प्रति क्विंटल असा गेलेला आहे. आता लिलाव झालेला आहे. गणेश यांचा कमेंट आहे, मोदी सरकारने आंतरराष्ट्रीय पातळीवर कृषी क्षेत्रात भारताची पत घालवली. आयात निर्यात चुकीचे धोरण आहे, शेतकरी हिताचे निर्णय नाही. आणि मंत्रिमंडळामध्ये, विधानसभामध्ये कृषी मंत्री जे खास आपण निवडून दिलेले आहेत, शेतकऱ्यांकडं दुर्लक्ष कमी आणि शेतकऱ्यांच्या अडचणीवर चर्चा करायचं तर रम्मी पत्ते खेळत बसत आहेत, अशी सोशल मीडियाच्या माध्यमातून समोर येत आहे. 1700 रुपये भाव चालू आहे. ओके, 1700 रुपये झाला, जरा उशीर झाला यायला, तर ठीक आहे. ह्याच्या पुढं जे कांदा आहे हा कांदा आपल्याला बघायचा आहे. तो पलीकडचा 1700 रुपये कलर कांदा आहे. कलर कांद्याला बाजारभाव कधीही दिसून येत असतो. कोणता? पलीकडचा आणि त्या अलीकडचा 17 ना? ओके, 22 रुपये गेलेला आहे सांगत आहेत. 2200 रुपये पलीकडचा कांदा गेलेला आहे, त्याच्या अलीकडचा 1700 रुपये गेलेला आहे. असाच कांदा तसाच कांदा इथं समोर आहे, बघू शकता तुम्ही, जरा मोठा आहे साईज. हा कांदा आता येणार आहे इकडे लिलाव, बघूया काय जातोय. फिरतोय मी, फिरतोय. ओके, हा जो बघू शकता तुम्ही 16 पिशवीचा वक्कल आहे, मोठा कांदा आहे, कसा जातोय बघूया. 73 लाईक झालेले, 100 लाईक करून घ्या. एवढा कांदा महत्वाचा आहे, मोठा कांदा आहे, काय जातोय ते बघायचं आहे. लिलाव पुढे येणार आहे. 2-3 पिशवीचा वक्कल झाल्यानंतर ना हा कांदा मोठा आहे, काय साईज जाते ते बघायचं आपल्याला. फ्रेश कांदा दिसतोय. आणि पलीकडे जो म्हणजे 2-3 4 वक्कल सोडून तिकडे 22 रुपये आणि 17 रुपयाने गेलेला आहे, अशी माहिती समोर येत आहे. हे काका सांगत होते, पलीकडे एक ते मामा आहेत त्यांनी सांगितले. विनय बरोबर 80 गाड्या आहेत आज.
अशोक कुमार प्रतीक, ठीक आहे, 2300 रुपये हायेस्ट बाजारभाव आज बघण्यात आलेला आहे. ठीक आहे, फक्त 2 मिनिटं थांबा, एवढा आपल्याला बघायचा लिलाव.
500, 525, 600, 650, 700, 700, 7, 7.25, 7.25, 7.5, 7.75, 7.75 जाने का 7.75, 7.75. बोलो चला, बोलो, क्या बोलो, बोलो. 500, 600, 700, 800, 900, 1000, 1025, 50, 75, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13, 13, 13 रुपए. बाजार में माल नहीं है. 13 रुपए, 13 रुपए, 13, 13 माल अच्छा है. 13 रुपए, 13 रुपए, 13 रुपए, 13 रुपए, 13 क्वालिटी है. 13 रुपए. कोण है शेतकरी? 13 रुपये देऊ का दादा? काळपट होडी आहे. 13 रुपये काळपट आहे. 13, 13, 1300 रुपये, 1300 जानी क्या? 1300, 1300, 1300 है वहाँ घट है जानी क्या? देऊ का दादा? दादा 1300 भागा लय बोललो होता. 1300, 1300.
1300 रुपये भाव चालू आहे. ओके, 1300 रुपये. तर ठीक आहे. कलर या कांद्याला कलर नाही आहे, कलर फिकट आहे.
कलर इकडे
हा दाखवलं, 17 आणि 22.
ए भैया, हे सोलं दाखवा हो ते. आणि दुकानाचं नाव सांगा आपल्या.
हा हा
गांधी. हे नाव सांगा, कलरवाला माल आहे.
हा हा, ठीक आहे, ठीक
हे 21 सांगा, कलर विकणारच नाव सांगा. बघितला व्हिडिओ घेतला, बघितला.
आहे. जरा उशीर झाला, आता त्या कांद्याला आलो.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, 21 रुपये कलरचा कांदा आहे. कलर कांद्याला बाजारभाव दिसून येत आहे आपल्याला. 2100 रुपये हा कांदा गेलेला आहे. मला जरा यायला उशीर झालं होतं, तर हा जो लिलाव आहे आपल्याकडून मिस झालेला आहे. तरी इकडं आजूबाजूला 21 रुपये, 2100. तर 2100 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. त्याच्यापेक्षा साईजनी मोठी आहे, कलर कांदा आहे हा 2300 रुपये. तुमचा कमेंट येत होता, बरोबर बोलत होता तुम्ही. 2300 रुपये असा या कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. कलर कांद्याला बाजारभाव आहे. आणि जो जरा फिकट कांदा होता, मी इथला एक कांदा घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला कलरमध्ये कळेलच. हा जो कांदा तुम्ही बघत आहात, बरं एक मिनिटं सांगा मला, व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय आणि माझा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित येतोय का? येतोय का सांगा. केशव, सुरुवात तर झालेली आहे. नवनाथ, ओके. तर हा कांदा मी घेऊन जातोय, जो 1700 रुपयाचा कांदा पलीकडे गेलेला आहे. त्या कांद्यामध्ये आणि या कांद्यामध्ये फरक तुम्हाला कळेलच. सोमनाथ धन्यवाद. 89 लाईक झालेले आहेत, 100 लाईक घेऊन चला किंवा 125. ओके, हा एक कांदा घेतो, हा 2300 रुपयाने गेलेला आहे.
तर या दोन्ही कांद्यामध्ये फरक बघू शकता तुम्ही. जो फिकट कलर आहे 21 रुपये, सॉरी, जो गडद कलर आहे तो 21 रुपयांनी गेलेला आहे आणि हा जो जरा फिकट कलर आहे तो 17 ना 13 रुपयांनी गेलेला.
13, 14.
हां, 13-14 रुपयांनी गेलेला. काही काजळे आलेले कांदे आहेत या कांद्यामध्ये, या वक्कलमध्ये. तर हा 1300-1400 रुपये असा प्रति क्विंटल गेलेला आहे. तिकडचा एक कांदा आणलेला आहे मी, कलर कांद्याला 21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत बाजारभाव आज दिसून आलेला आहे. हो शेठ, नाव काय नाव?
गांधी.
गांधी यांच्या लिलावामध्ये 21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत गेलेला आहे.
शेतकरी घ्या घे.
आज
इकडे.
21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत कांदा गेलेला आहे. त्यांच्यासोबत आपण चर्चा करूया.
कमायचं शेतकरी.
एक नंबर कांदा सांगा, गाव सांगा, कुठून आला?
जामखेड.
जामखेड. तर शेतकरी मित्रांनो, इथं 21 रुपये ते 23 रुपयेपर्यंत गांधी यांच्या लिलावामधला बाजारभाव आता गेलेला आहे. तर काही शेतकरी आहेत, त्यांची प्रतिक्रिया बघू. नाव काय तुमचं?
दादासाहेब निमोणकर.
निंबोळकर. गाव कुठलं म्हणलं?
जामखेड.
जामखेड. एक नंबर भाव कसा गेला सांगा.
23 रुपये.
23 रुपये. हा 23 रुपयाचा कांदा गेलेला आहे त्यांचा. 2300 रुपये कलर कांदा, कलर आहे कांद्याला 2300 रुपये. आणि 2 नंबर कसा गेला?
एक नंबर 17 रुपये, 17, 18. 17, 18 गेलाय आणि 2100 पण गेला. 2101 गेला इथं.
म्हणजे एक नंबर 18-20 रुपयापासून 23 रुपयापर्यंत. ओके ओके शेठ. जामखेड येथून आलेले होते शेतकरी, त्यांची आपण जरा चर्चा बघितलेली आहे. तिकडचा बाजारभाव बघूया आता, इकडचा काय आहे. 2300 रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव. तुम्ही म्हणल्याप्रमाणे बरोबर आहे, कारण काय होतंय, मार्केट भरपूर मोठं आहे, कुणाचं दाखवावं कुणीकडे जावं कळत नाही आहे. त्याच्यामुळं आपण तरी जे आपल्यासमोर बाजारभाव जातोय तेच आपण दाखवत असतो. आता इकडं दररोजच्या प्रमाणे आपण दररोजच्या लिलावामध्ये आलेला आहे. नारायण धन्यवाद. आता आपल्याला हा कांदा लिलाव बघायचा आहे. तिकडून लिलाव येत आहे, इकडचा कांदा लिलाव बघायचा आहे आपल्याला. कलर कांदा आहे आणि काही कांदे फिकट पण आहेत, मिक्स आहेत. बघूया काय जातोय. गणेश यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? गणेश, आज सोलापूर मार्केटमध्ये 80 गाड्यांची आवक आहे. कोणीतरी कमेंट करा, 80 गाडी. तर बघूया हा कांदा बघूया.
1500 रुपये, 1500 रुपये, सुपा 15, 15.5, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550.
1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550.
1550 रुपये भाव चालू आहे, लिलाव चालू आहे. अजून पूर्णपणे लिलाव झालेला नाही आहे. इथं MM बागवान आणि बाकी मोठे मोठे व्यापारी आपल्याला दिसून येत आहेत, पण काही कांदे खराब काढत आहेत. चालू आहे, 1550 रुपये भाव चालू आहे. फायनल अजून झालेला नाही आहे. बघूया कुठंपर्यंत जातो.
1550 रुपये, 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 1550 रुपये.
1550 रुपये भाव चालू आहे.
1550 रुपये, मार्केट पुढे 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 70, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 15.5, 15.5, 1550 रुपये, 1550 रुपये.
निलेश बरोबर आहे.
15.5, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये. 16, 16, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये.
ओके, तर शेवटी शेवटी 1600 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. 1600 रुपये या कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे. संतोष बरोबर आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये पाऊस नाही आहे अजून. संतोष झाला, 1600 रुपये काहीतरी झाला लिलाव. आई घातली, परत पडलो असतो. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला 2300 आणि 2100 म्हणजे 21 ते 23 रुपयेपर्यंत असा एक नंबर बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे आणि सरासरी बाजारभाव तेच कालच्याप्रमाणे आहे. आणि आज 80 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक होती. बाकी व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या. भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.
विनय, विनय, मी जरा बाहेर आलं की लगे ओळखता हा. 25 ते 30 मिनटं, अर्धा तासाचा व्हिडिओ आपला असतो. त्याच्यामध्ये तुम्हाला बाजारभावाचं माहिती भेटून जाते. म्हणजे तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघावा असं काय नाही आहे. 10 ते 15 मिनटामध्ये काय बाजारभाव चालू आहे हे तुम्हाला कळूनच जाते. बाकी हायेस्ट बाजारभाव काय गेला ते सांगतच असतो मी. त्याच्यानंतरनं VIP जो कांदा असतो, म्हणजे मोठा, एखादं दोन वक्कल हे क्वचित वक्कल 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपयेपर्यंत जात असतात पूर्ण मार्केटमध्ये. कुठेतरी 50-100 इकडे तिकडे होऊ शकते. आणि बाकी त्याच्या जो VIP कांदा गेलेला आहे त्याच्यावरनं आपण एक माहिती भेटू शकते की आपल्याला सरासरी एक नंबर मार्केट काय जातोय. बाबासाहेब, बांगलादेश निर्यातबद्दल अजून कोणतीही माहिती समोर आलेली नाही आहे सोशल मीडियामध्ये वगैरे, किंवा मला पण काही ग्रुपमध्ये वगैरे काही माहिती भेटत नाही आहे. जसं भेटेल तसं मी व्हिडिओ बनवून सांगतो. बरं, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. 113 लाईक झालेले आहेत. आता व्हिडिओ आपल्याला ठेवायचा आहे. उद्या भेटू. 113 लाईक आहेत, बघू 20 लाईक होतेत का. 114, म्हणजे एकानेच लाईक केलेला आहे. Okay, no problem. Santosh, काय म्हणताय? काम काय काम? हां, कामावर आता जाणार आहे मी. 2 वाजता ड्युटी आहे. 118, 4-5 जणांनी लाईक केलेलं आहे.